उजनी धरण शंभर टक्के भरलं. भीमा खोऱ्यातनं उजनीत दोन लाख क्युसेक्सची आवक. सोलापूर, उस्मानाबाद, इंदापूरला दिलासा. नाशिकमध्ये गोदावरी धोक्याच्या पातळीवर, गोदाघाटावर पूरस्थिती. काही दुकानं हटवली. आजही पावसाचा रेड अलर्ट. पुण्यातल्या एकतानगरमधलं पाणी हळूहळू ओसरतंय. अनेकांचं स्थलांतर. खडकवासल्यातनं पस्तीस हजार क्युसेक्सनं विसर्ग. पावसाची मात्र विश्रांती. विधानसभा निवडणुकीसाठी राज ठाकरे ॲक्शन मोडवर. दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवणार असा दावा. लोकसभेला मोदींना पाठिंबा, मात्र विधानसभेला नाही, राज ठाकरेंचं स्पष्टीकरण. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, राज ठाकरेंचं वक्तव्य. प्रकाश आंबेडकर म्हणतात, राज ठाकरेंना अटक करा. मनोज जरांगे श्याम मानव म्हणजे सोडलेले कुत्रे, भाजप खासदार अनिल बोंडे यांचं वक्तव्य. फडणवीसांना विरोध करण्यासाठी सोडल्याचीही टीका. उद्यापासून दोन दिवस उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर. आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे ही दिल्लीत जाणार. इंडिया आघाडीतील नेत्यांची घेणार भेट. जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांची निवृत्तीची घोषणा. पुतण्या जयसिंग सोळंके आता आमदारकी लढवणार. पूजा खेडकरची दिल्ली हायकोर्टात धाव. युपीएससीची उमेदवारी रद्द केल्याबद्दल रीट याचिका दाखल. पुणे जिल्हाधिकारी युपीएससी विरोधात याचिका. भारतीय शेअर बाजारात ब्लॅक मंडे. गुंतवणूकदारांचे दहा लाख कोटी उडाले. अमेरिकन मंदीच्या पार्श्वभूमीवर आशियाई बाजार कोसळले. गिरणा नदीमध्ये अडकलेल्या बारा मच्छीमारांची पंधरा तासानंतर सुखरूप सुटका. लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे आलं वाचवण्यात.